आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
या ठिकाणी उपस्थित होत आहेत नटराज डेव्हलपरचे सर्वे सर्वा आदरणीय नटराज शामराव सातव पाटील, यशोदा ग्रुपचे आदरणीय राहुल शेठ कैलासराव सातव पाटील,
श्याम गव्हाणे अहिल्यानगर विजय,
चालू कुस्तीनंतर Akash
हॉटेल कावेरी ग्रुपचे सर्वे सर्व आदरणीय संचालक
रणजित Solapur.
Sawant Sangli red costume versus Dinesh Gaikwad Yavatmal blue costume.
ए थांब जरा, थांब, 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 अजून एक कुस्ती आहे.
एक नंबर मॅटवर पैलवानांनी तयार होऊन मॅटच्या जवळ येऊन उभं राहायचंय.
रणजित सोलापूर
आणि सागर राऊत सोलापूर पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
55 किलो. अक्षय निंबाळकर सोलापूर रेड, अभिषेक शिमेकर पुणे शहर ब्ल्यू 55 किलो.
या ठिकाणी उपस्थित होत आहेत आदरणीय पैलवान दत्तात्रयजी लवटे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
दिनेश गायकवाड यवतमाळ.